तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कोणतं नवं राजकीय गणित जन्माला येणार हे एक मोठं कोडं निर्माण झालंय. पुन्हा एकदा पवार काका पुतण्या एकत्र येणार का हा सवाल उपस्थित झालाय, कारण भाजप सोडून कोणत्याही पक्षासोबत युती करायला शरद पवारांची राष्ट्रवादी तयार असल्याची माहिती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये स्थानिक परिस्थिती पाहून युतीबाबत निर्णय घेण्याच्या सूचना पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्या. शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या महिला विभागाच्या सध्या 2 दिवसीय बैठका सुरू आहे. बैठकीच्या कालच्या पहिल्या दिवशी वरिष्ठांकडून आघाडीबाबतच्या सूचना करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे खुद्द अजित पवारांची राष्ट्रवादी, शिंदेंची Shiv Sena आणि मनसे यापैकी कुणाही सोबत वेळ पडल्यास राष्ट्रवादी तडजोड करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर या संदर्भात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Rohit Pawar यांना विचारलं असता पक्ष फोडल्यामुळे आमचा भाजपवर राग आहे, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर नाराजी असल्याचं सूचक वक्तव्य रोहित पवारांनी केलंय.
एक आमच्या पक्षाला सोडल्यामुळे, पवार साहेबांना सोडल्यामुळे आम्ही अजितदादांवर नाराज आहोत, पण नाराजीपेक्षा खरा राग हा आमचा भाजपबरोबर आहे.
म्हणजे एक होऊ शकतं.
की भाजपने आमच्या पक्षाला, आमच्या परिवाराला तिथं तोडलेलं आहे. त्यामुळे राग आणि नाराजगी जर आपण बघितली तर कदाचित नाराजगी ही लोकल लेवलला, जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेला नाही तर आपण जिल्हा लेवलला जर बघितलं तर नाराजगी दूर केली जाऊ शकते, राग हा दूर केला जाऊ शकत नाही.
म्हणजे.